नमस्कार, मी Snehlata Dhandore. आज आपण करत आहोत आख्ख मसूरची भाजी. बघा, मी कुकर ठेवला गॅसवर, गॅस फास्ट ठेवला. चला आपण करूया आता. आधी आपण तेल टाकूया. 2 पळी तेल टाकलं. आता आपण याच्यात राई जिरं टाकू. एक चम्मच राई, एक चम्मच जिरं. आता आपण हे हलवूया, असं हलवूया राई जिरं. आता आपण याच्यात कढीपत्ता टाकू. आता याच्यात आपण कांदा टाकूया. खूप छान लागते भाजी ही आख्ख मसूरची. मुलं माझ्या आवडीनं खातात. 2 शिट्ट्यामध्ये लगेच भाजी आपली होते. आता आपण कांदा बघा, आपला कलर बदललाय बघा, भाजलाय. आता आपण टमाटर टाकूया. टमाटर एक साईजचा, मीडियम साईजचा, एक मोठा कांदा पण एक मोठा कापायचा, टमाटर पण एक मोठा साईजचा कापायचा. आता आपण ह्यात मसाला ॲड करूया. हे बघा, एक चम्मच तिखट, मी 1.5 चम्मच टाकते, मीठ टाकते, हळद टाकूया. आता आपण हे हलवूया असं व्यवस्थित. मसाले आपण हळद, मीठ, चटणी टाकलेली असं हलवायचं, तर खरंच खूप छान होतं भाजी. आता आपण हे आख्खा मसूर घेतलं आहे, याच्यात ॲड करूया. हे असं याच्यात टाकूया.
असं ह्याच्या अशा पद्धतीनं टाकायचं. हे असं हलवायचं. थोडासा आपल्याला ह्याच्यात रस्सा पाहिजे म्हणून मी एकच पेला पाणी टाकते, जास्त पाणी टाकत नाही. हे बघा, आपण ह्याच्यात एक पेला पाणी टाकले, जास्त नाही पाणी टाकले. आता आपण ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकू. 2 चम्मच, 3 चम्मच. आता आपण हलवूया. आता आपण वरून ह्याच्यात कोथिंबीर टाकायची. बघा, आता आपण वरून कोथिंबीर टाकूया. हे आपल्याला पातळ पाहिजे तर पातळ करायची, सुकी पाहिजे तर सुकी करायची. हा बघा आपली भाजी. आता मी कुकरचं झाकण लावते, 2 शिट्ट्यात आपली भाजी तयार.
बोल.
आता बघूया आपली भाजी झाली का. 3 शिट्ट्या झाल्यात. आता मी कुकर खोलते. आपली भाजी मस्त झाली, मस्त अशी सुकी भाजी झाली. ही मसूरची भाजी झाली तयार. आख्ख मसूर. आख्ख मसूर आवडले असल्यास like करा, share करा. सोप्या पद्धतीने भाजी खावा माझी.